नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर <clears throat> आज आपण बनवणार आहोत इथे मुंबई स्टाईल पावभाजी. भाजीसाठी वेळ लागतो थोडासा, म्हणजे हार्ड जास्त पण नाही, थोडाफार वेळ लागतो, पण आज एकदम झटकीपट कुकरमध्ये पावभाजी बनवणार आहोत आपण. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. जे नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये लाईक करा, शेअर करा. तर इथं मी एक कुकर घेतलेला आहे, कुकर गरम झालेला आहे छान आपला. जी चव मुंबईच्या पावभाजीत भेटते तीच चव मी आज इथं घेऊन आलेली आहे. इथं घेतलेलं आहे मी साहित्य. तर इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे एक ते दीड इंच, सात आठ पाकळ्या लसूण आहे. हिरवी मिरची तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घ्या. बटर घेतलेला आहे. बटर बटर हे खूप महत्त्वाचं आहे पावभाजीमध्ये. जर तुम्हाला तीच टेस्ट हवी असेल तर भरपूर बटर लागेल. जर तीच मुंबईच्या पावभाजीची टेस्ट हवी असेल तर, नाहीतर तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर करू शकता, पण बटर थोडं जास्त यूज केल्यानंतर खूप टेस्टी लागतं. यात भाजीमध्ये घेतलेलं आहे मी दो चार मोठे आलू घेतलेले आहेत, दोन चिकुंदर म्हणजेच बीट घेतलेला आहे. तुम काही जण कलर यूज करतात स्टॉलवाले, पण इथं कलर देण्यासाठी मी बीट यूज केलेला आहे. गाजर घेतलेले आहेत मोठे मोठे चार, आणि अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त म्हणजे पाचशे साडेपाचशे ग्राम इथं फ्लावर आहे. हे सगळं मी मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून कट करून घेतलेलं आहे. माझ्याकडं शिमला मिर्च नाही, त्यामुळे मी शिमला मिर्च स्किप केले. शिमला मिर्च पण असेल तर यूज करा. आणि फ्रेश मटर नव्हते म्हणून मी भिजत घातलेले होते मटर, जे की चांगले भिजलेले आहेत. आता आपण यात बटर घालू. बटरला थोडंसं गरम होऊ द्या. आता बटर आपलं गरम झालेलं आहे. यात जातील आपल्या ह्या हे लसूण लसूण मिरची आलं अख्खच घातलेलं आहे, कारण हे पुढं शिजून पूर्ण बारीक होईल, त्यामुळं जास्त लहान कट करत बसायची काही गरज नाही. यात जाईल फ्लावर. फ्लावर सुद्धा मी मोठी मोठीच कट केलेली आहे.
परत जाईल बटाटा. ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत आपण घेतलेल्या त्या सगळ्या भाज्या यात ॲड करायच्या आहेत. बीट मी दोन घेतलेले आहेत, थोडंसं जास्त गाढा कलर येईल. तुम्हाला जर कमी कलर हवा असेल तर तुम्ही एकच घ्या. बीट पण छान असतं खाण्यासाठी, त्यामुळे मी दोन घेतलेले आहेत. आणि गाजर, माझी थोडी क्वांटिटी जास्त आहे, तुम्ही जर कमी घेणार असेल तर कमीसुद्धा घेऊ शकता. फक्त पुढचे जे मसाले आहेत ते त्या अकॉर्डिंग यूज करावं लागेल. आता हे मी मटर टाकते यातच, जे की छान असे शिजतील. सकाळीच बेत ठरला आमचा, त्यामुळं हे मटर मी सकाळी भिजत घातले होते. तुमचा जर बेत असेल सकाळचा तर रात्री तुम्ही यूज करू शकता, म्हणजे घालू शकता. आता याला थोडंसं हलवून घेऊ छान. यात जाईल मीठ. मीठ टाकते मी एक चमचा, जेणेकरून ह्या भाज्या ह्या छान अशा मऊ होतील. एक चमचा मीठ टाकलेला आहे तात्पुरतं, नंतर आपण बघून यूज करू शकतो. आता हा माझ्याकडे आहे सुहानाचा पावभाजी मसाला, तर तो मी एक ते दीड चमचा पोह्याच्या चमच्याने यूज करणार आहे. हा अगोदर थोडासा टाकलेला आहे आणि आणखीन एक चमच मी यूज केलेला आहे. आणखीन थोडंसं टाकलं तरी, म्हणजे दोन चमचच्या जवळपास जरी टाकलात, भरपूर असेल तुमचं भाजी बनवायची तरी चालेल. तर आता याला छान असं मिक्स करून घेऊ आपण. आता मी इथं दीड चमच सॉरी दीड वाटी पाणी टाकणार आहे. दीड ते दोन वाटी टाकलेला आहे. याला आता मिक्स करून आपण शिट्टी घेऊया. दोन तीन शिट्ट्या मी याला घेणार आहे. आता आता याला मी झाकण लावलेलं आहे. तीन शिट्ट्या घेऊया. छान असं मऊ पण शिजेल, म्हणजे जास्त असं कच्चं कच्चं राहणार नाही. त्याचा छान असं जसं आपण मुद्दा भाजी बनवतो तशा प्रकारात हे होईल. तीन शिट्ट्यांना झाल्यानंतर आपण याची पुढची प्रोसेस करू. चला तर बघा, आपले मी तीन शिट्ट्या घेतल्या होत्या. ही भाजी तुम्हाला अशी म्हणजे हार्ड हार्ड वाटते, पण असं एक स्पून घ्या किंवा फोर्क घ्या, त्याच्या साहाय्याने असं प्रेस करून बघा, एकदम मऊ शिजलेली आहे. हे बघा. तर आता यात थोडंसं पाणी आहे, हे हे पाणी पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी याला मी साईडला ठेवते, याच्यावरती गॅसवरती हे शिजण्यासाठी, पूर्ण पाणी आटण्यासाठी याला मी शिजायला ठेवते. आणि आपण आता ह्याचा तडका तयार करून घेऊ. आता आपली भाजी ही शिजलेली आहे, हे बघा, म्हणजे ही पाणी आटतंय. मग हे ठेलेवाले काय करतात, असं शिजवतात. याला आणखीन मॅश करायचं आहे मला, तर मॅश करून असं त्यांच्याकडे मोठा तवा असतो, तर त्या तव्याला असं साईडनी लावतात. परत जो तडका आहे तो तडका मारून जितके प्लेट आहेत येतील त्या तितकंच घेऊन ते तडका मारून देतात. तर तोच तडका आता आज आपण इथं तयार करणार आहोत. तर इथं माझी थोडीशी क्वांटिटी जास्त आहे, त्यामुळं मी पूर्ण भाजी एकाच वेळेस बनवणार आहे, त्यामुळं मोठाच पॅन घेतलेला आहे. तिथं फक्त तवा असतो मोठा, इथं पॅन आहे, बाकी काही डिफरन्स नाही, बाकी सगळं सेमच आहे. तर इथे मी यूज करते बटर, भरपूर सारं बटर, जसं मी आधी म्हणले होते तसं. तर हे बटर जळू नये म्हणून हलकंसं तेल टाकते मी यात थोडंसं. तर आता बटरला आपण गरम होऊ देऊ. तर बटर आपलं गरम झालेलं आहे बघा. यात मी घेतलेला आहे बारीक चिरून कांदा, बारीक चिरून को कोथिंबीर, बारीक चिरून टोमॅटो आणि आलं लसूणचं पेस्ट घेतलेलं आहे. आलं मी किसून घात घालणार आहे. तर यात जाईल अगोदर कांदा. कांद्याला जास्त फ्राय करायचं नाही, फक्त हलकं लाईट फ्राय करायचं आहे, एकदम ब्राऊन पण करायचं नाही. थोडंसं पिंकिश कलर आल्यानंतर त्याला दुसरे म्हणजे पुढची प्रोसेस करायची आहे, जास्त फ्राय करत बसायची नाही. तर आता मी टाकलेला आहे कांदा, थोडंसं कोथिंबीर पण त्यात गेलेलं आहे. यात जाईल आलं. आलं माझं एक ते दीड इंच आलं आहे, जे की मी खिसून घालते आता सध्याला यात. याने काय होईल, अगदी फ्रेश आपल्याला हे आलं लसूण पेस्ट भेटेल. मी फ्रेश बनवलेलं आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड असेल तर तुम्ही तेही यूज करू शकता. अगोदर पण आलं वापरलेलं आहे, पण ह्या तडक्यासाठी पण आलं लसूण पेस्ट आपल्याला लागेल. तर यात गेलेलं आहे आलं. आता लसूण पेस्ट टाकते मी. लसणाच्या सात दहा बारा पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्या पण मी इथं यूज केलेल्या आहेत, ज्याचं की मी पेस्ट केलेलं आहे. आणि हे पेस्ट मी यात का टाकते. जर कोणाला आलं लसूण पेस्ट नको असेल, का कोणी जर खात नसेल कांदा लसूण पेस्ट, तर डायरेक्ट तुम्ही टोमॅटो यूज करू शकता इथे.
याला थोडंसं फ्राय करून घेऊ. हलकासा आपला कांदा फ्राय झालेला आहे. यात जाईल थोडंसं मीठ. नंतर अगोदर पण आपण मीठ टाकलेलं होतं जेव्हा सगळ्या भाज्या लावलो होतो तेव्हा, तर मीठ नंतर ॲड केलात तरी चालेल. मी थोडंसं टाकलेलं आहे जेणेकरून पा-, कांदा हा जर कच्चा जरी राहिला तरी छान असा फ्राय होईल. त्यामुळं यात जाईल हळद पाव चमचा. हळदीचं प्रमाण मी जास्त यूज करत नाही, पाव चमचाच यूज करते. लाल तिखट जाईल, तुम्हाला जितकी जित जसं तिखट हवंय तसं तुम्ही लाल तिखट यूज करू शकता. मी माझं थोडंसं तिखट जास्त आहे त्यामुळं मी एक चमचा इथं लाल तिखट टाकलेला आहे. पुढं पावभाजी पण मसाला टाकायचा आहे आणखीन थोडासा, त्यामुळं लाल तिखट हे बघून टाका. पावभाजी मसाल्यामध्ये लाल तिखट हे सॉरी तिखटपणा असतो, त्यामुळं तिखट हे बघून टाका अगोदरच टाकते वेळेस. यात जाईल पाव चमचा गरम मसाला. मी मला सवय आहे त्यामुळे मी डायरेक्ट टाकते. तुम्हाला जर अंदाज लागत नसेल तर तुम्ही स्पूनच्या साहाय्याने टाकू शकता. यात जाईल एक चम्मच आपला चिकन मसाला. चिकन मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला यूज करायचा असेल तर करा, पण छान टेस्ट येते त्यामुळे मी इथे यूज करते. मी फ्लेम लहान केलेला आहे जेणेकरून आपले मसाले पण जळणार नाहीत. आता दोन चम्मच मी अगोदरच टाकलेलं होतं भाजीमध्ये, तर इथं पण एक चम्मच आपला पावभाजी मसाला जाईल. याला पण मी हलकंसं फ्राय करून घेते. आता जे मेन आहे ते चाट मसाला. चाट मसाला मी मसाला मी एक चम्मच टाकणार आहे. कॅटचा चाट मसाला आहे माझ्याकडे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर पण इथं यूज करू शकता. तर ही चाट मसाला पण आपला गेलेला आहे. याने टेस्ट अगदी अप्रतिम येते, त्यामुळं थोडासा आंबूसपणा असला ना छान लागतं. यात जातील आता टोमॅटो. मीठ आधीच टाकलेलं आहे मी, त्यामुळं मीठ काय टाकणार नाही. आधी जर टाकलेलं नसेल तर टोमॅटोमध्ये थोडंसं टाका तुम्ही. याला आता फ्राय करून घेते मी थोडंसं. याला मऊसरपणा येऊ द्या, म्हणजे गळू द्या हे टोमॅटो जे आहेत ते. गळल्यानंतर आपण यात ती राहिलेली भाजी टाकून घेऊ.
आणखीन बटर मी थोडंसं इथं ॲड केलेलं आहे. जितकं तुमचं बटर असेल तितकी ही पावभाजी छान लागते, त्यामुळं मी थोडंसं बटर इथं ॲड केलेलं आहे. दोन क्यूब घ्या किंवा दोन मोठे चम्मच, मोठे म्हणण्यापेक्षा आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याच्याने. आता बघा टमाटे हे छान असं मिक्स झालेले आहेत आपले. तर जी आपली भाजी आहे त्यात हलकंसं पाणी आहे, चालेल, पण छान असं गाढा पण आलेला आहे याला. तर हे मी मिक्स करते आता यात. तुम्ही अगोदर मॅश केलात तरी चालेल, नसेल तर आता जरी मॅश केलात तरी चालेल. आता याला मी मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेते असं, म्हणजे छान अशी आपली ही पावभाजी मस्त होईल. बघा बीट टाकल्यामुळे छान असा कलर सुद्धा आलेला आहे याचा. तर याला मी मॅश करून घेते. बघा यात मी कसल्याच प्रकारचं कलर वगैरे काही यूज केलेला नाही. याला कलर येण्यासाठीच मी बीट यूज केला होता आणि छान मस्त असा कलर आलेला आहे. आता याला आपण पाच मिनिटं शिजवून घेऊ. यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे, व्यवस्थित मॅश करून घ्यायला. तर यात मी तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही यात पाणी टाकू शकता. थोडंसं पाणी मी वाढवलेलं आहे, कारण पावभाजी ही अगदीच घट्ट नसते आणि खूप पातळी नसते, मीडियम असते. तर मी अर्धी ते पाऊण वाटी इथं पाणी टाकलेलं आहे. याला पाच ते दहा मिनटं शिजू देऊ, जेणेकरून छान असं हे आपलं तरी येईल याला साईडनी आणि मस्त हे टेस्टी पण लागेल. माझे वाटाणे हे सकाळी भिजत घातले होते त्यामुळे हे असे दिसत आहेत. जर तुम्ही रात्रीला भिजत घातलात तर किंवा फ्रेश वाटाणे असतील तर ते मिक्स होऊन जातात, दिसणार सुद्धा नाहीत. आता पावभाजी मसाला घातलेला आहे त्यामुळं शेवटी आपण इथं थोडंसं मेथी घालणार आहोत, कसुरी मेथी, सॉरी कसुरी मेथी आणि आपली ही कोथिंबीर. तर आता याला आपण सर्व करायला घेऊया. तर अशी ही आपली चमचमीत आणि मस्त मुंबई स्टाईलची पावभाजी तयार झालेली आहे. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.